सध्याच्या या धकाधकीच्या आणि धावपळीच्या जगामध्ये प्रत्येकाला छोट्या मोठ्या गोष्टींचं टेन्शन घ्यायची जणू सवयच लागली. मग हे टेन्शन दूर करण्यासाठी आपण काय करू शकतो बघा. तर सर्वप्रथम तुम्ही सूर्योदयापूर्वी उठा, 30 मिनिटं तरी वॉकिंग करा आणि हे वॉकिंग जर अनवाणी असेल तर अतिउत्तम. ज्यांना जॉगिंगला जाणं शक्य आहे ते जॉगिंगला जाऊ शकतात. इतरांनी मात्र जरी घरच्या घरी व्यायाम केला तरी चांगलं ठरणार आहे. दररोज 5 मिनिटं फक्त प्राणायामासाठी द्या. यावेळी तुमचा श्वास किती बाहेर पडतो याकडे लक्ष द्या. म्हणजे तुमचं अनुलोम विलोम आणि कपालभाती हे प्राणायामाचे प्रकार तुमच्याकडून घडले पाहिजेत. यानंतर बघा, तुम्ही फ्रेश राहण्यासाठी मेडिटेशन करू शकता, भले ते 5 मिनिटाचं असेल. मग 5 मिनिटं तुमचं आवडतं गाणं लावा आणि ते म्युझिक ऐकणं हे सुद्धा एक प्रकारचं ध्यानच आहे. त्यानंतर तुम्ही सकाळपासून जेव्हा बाहेर पडता तेव्हा संध्याकाळी खूप थकवा जाणवतो. तर हा थकवा दूर करण्यासाठी तुम्ही संध्याकाळच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये खडं मीठ, कॉफी, हळद यासारखे पदार्थ टाकून आंघोळ करू शकता. त्यानंतर तुम्हाला जी निगेटिव्हिटी वाटत असेल ती दूर होणार आहे आणि किती फ्रेश वाटतं ते बघा. अगदीच निगेटिव्हिटी वाटत असेल तर 5 लवंगा घ्यायच्या आहेत, डोक्यावरून 7 वेळा फिरवायच्या आहेत, घराच्या बाहेर जाऊन त्या भीमसेनी कापूरमध्ये जाळायच्या आहेत. या छोट्या छोट्या गोष्टी जेव्हा तुम्ही करता तेव्हा तुमचा मानसिक आणि शारीरिक थकवा नक्की दूर होईल.